कोथिंबीरीची मस्त अशी कुरकुरीत आतून पोकळ आणि हलके फुलके जाळीदार भजी बनवूया. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी ओबडधोबड कापून घ्यायची आहे. मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर बेसन पीठ, एक चमचाभर तांदळाचं पीठ, त्यानंतर एक चमचाभर ओवा छान असा हातावरती चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर बेसिक मसाले टाकून घेऊया. लाल मिरची पावडर, हळद पावडर, पाव चमचा आपल्याला इथे धने जिरे पावडर टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचं आहे. त्यासोबतच पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा घालायचा आहे. हिरवी मिरचीसुद्धा कापून घातलेली आहे. कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सेमी घट्ट हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. दहा मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटांनंतर यामध्ये बाकीचे राहिलेले जिन्नस ॲड करूया. त्यात मी एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकलेला आहे आणि जी कोथिंबीर आपण कापून घेतलेली होती तीसुद्धा घालायची आहे. थोडी थोडी करून आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. जर पिठाची आवश्यकता लागली तर तुम्ही वरतून थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकता. तर ह्या पद्धतीचं मिश्रण तयार करून झालेलं आहे. लगेचच भजी बनवायला घेऊया. तेल मीडियम गरम करून घेतलेलं आहे. मस्त अशी आपण भजी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून काढणार आहोत. त्यासोबतच खाण्यासाठी मस्त अशा हिरव्या मिरच्यासुद्धा तळून काढूया. मस्त अशी आपली ही कुरकुरीत कोथिंबीरीची भजी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा.